नमस्कार मंडळी, Marathi Devdoot या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण व्हिडिओचं टायटल बघितलेलं आहे किंवा आपल्याला स्क्रीनवरती आता दिसत आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हे sant_tukaram_maharaj यांनी 16व्या शतकात म्हटलेलं आहे आणि याच्या मागचं विज्ञान हे जर आपण समजून घेतलं तर कोणत्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये अक्षरशः चमत्कार होऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. त्याच्यामुळं आपण वेळ काढून हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपल्याला ते वैज्ञानिक सत्य, एक विज्ञान माहीत पडणार आहे. याबद्दल विज्ञान काय सांगतं हे आपण बघून घेऊया की जर एखाद्या व्यक्तीची मनस्थिती सातत्याने प्रसन्न राहिली किंवा आनंदी राहिली तर त्याच्या शरीरामध्ये, त्याच्या मेंदूच्या माध्यमातून किंवा शरीरामध्ये जी काही यंत्रणा असते त्याच्या माध्यमातून अशी वेगवेगळ्या प्रकारची आनंदाची रसायनं की ज्याला हॅपी हार्मोन्स म्हणतात ते रिलीज होतात. त्याच्यामध्ये मुख्यतः सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन, एन्डॉर्फिन, डोपामाइन तसंच इतर अनेक चांगल्या प्रकारची रसायनं किंवा हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. एक विज्ञान आहे, म्हणजे तुकाराम महाराजांनी 16व्या शतकामध्ये जे म्हटलेलं आहे मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, तर हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तरी अशा प्रकारे त्याचा स्पष्टीकरण करता येतं. तर या संदर्भात आपल्याला काही उदाहरणं माहीत करून घ्यायची आहेत की जेव्हा विज्ञान सुद्धा हे मान्य करतं की एखाद्या व्यक्तीची मनस्थिती प्रसन्न राहिली सातत्याने किंवा एखादा व्यक्ती आनंदी राहिला तर त्याच्या मनासारख्या गोष्टी घडत असतील तर त्याच्या शरीरामध्ये अशा प्रकारे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. आणि sant_tukaram_maharaj तर म्हटलेलं आहे की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं मन सातत्याने प्रसन्न राहिलं तर त्याला सर्व सिद्धी म्हणजे जीवनामध्ये सर्व काही गोष्टी त्याला मिळू शकतात, की त्याचं आरोग्य चांगलं होऊ शकतं, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होऊ शकते, ते नातेसंबंध चांगले होऊ शकतात किंवा जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला आनंद मिळू शकतो किंवा जीवनामध्ये अशाच गोष्टी घडतात त्या व्यक्तीच्या की त्याच्या जीवनामध्ये सर्वत्र आनंद आनंद पसरतो. तर त्या दृष्टिकोनातून ही जी काही संकल्पना आहे ती आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा बघितलंय, परंतु कुठल्याही गोष्टीचा जोपर्यंत आपल्याला काही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला ती गोष्ट समजत नाही. तर अशा आतापर्यंत अनेक लोकांनी या संकल्पनेचा किंवा या गोष्टींचा प्रत्यक्ष जीवनामध्ये वापर केलेला आहे आणि त्यांना आश्चर्यकारक परिणाम मिळालेले आहेत किंवा त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो प्रत्येक बाबतीमध्ये. तर अशी अनेक उदाहरणं आहेत जगभरामध्ये, परंतु आपण एक आजचा आपला विषय समजण्यासाठी एक अत्यंत जबरदस्त उदाहरण बघणार आहोत. ही बघा एक सत्य घटना आहे. ऑस्ट्रेलियामध्ये एक व्यक्ती जन्माला आलेला होता. तर त्याला जन्मताच हात आणि पाय, म्हणजे दोन्ही हातही नव्हते आणि दोन्ही पायही नव्हते, तरी सुद्धा त्या व्यक्तीने जीवनामध्ये सर्व काही मिळवलेलं आहे आणि त्या व्यक्तीने ह्याच तत्वाचा वापर केलेला आहे की जे sant_tukaram_maharaj यांनी म्हटलेलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आता कदाचित या व्यक्तीला sant_tukaram_maharaj कोणी माहीत पण नसतील, परंतु त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं होतं की जरी तुला जन्मताच हातपाय मिळाले नसले तरी सुद्धा तुला चांगला ब्रेन मिळालेला आहे, चांगला मेंदू मिळालेला आहे, चांगली बुद्धी मिळालेली आहे, तर त्याचा तू वापर करून जीवनामध्ये सर्व काही मिळवू शकतोस. त्यासाठी सातत्याने तू प्रयत्न चालू ठेवायचे आणि ते करत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहायचं. म्हणजे जरी मनासारख्या गोष्टी घडल्या तरी आनंदी राहायचं, मनासारख्या गोष्टी नाही घडल्या तरी सुद्धा आनंदी राहायचं. म्हणजे सातत्याने आनंदी राहून, आनंदी मनस्थितीमध्ये राहून प्रयत्न करत राहायचे, असं त्याला त्याच्या वडिलांनी सांगितलं होतं. आणि अक्षरशः हे व्यक्तीने लहानपणापासून ते जीवनामध्ये उतरवलं किंवा तशा प्रकारेच त्याने संपूर्ण जीवनभर तो गोष्टी करत गेला. मनस्थिती सातत्याने तो प्रसन्न ठेवत गेला. काही घडलं जीवनामध्ये, मनासारख्या गोष्टी घडल्या नाही घडल्या किंवा काही अडचणी आल्या किंवा मनासारख्या, तर प्रत्येक बाबतीमध्ये किंवा प्रत्येक वेळेस तो प्रसन्न मनस्थिती चांगली ठेवत होता किंवा आनंदी ठेवत होता, किंवा जाणून बुजून तो अशा काही गोष्टी करत होता की ज्याच्यामुळं आपली त्याची मनस्थिती चांगली राहत होती. तर पुढे जाऊन हा व्यक्ती, ह्याची आपण गुगलवरती किंवा युट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ बघायला मिळतात या व्यक्तीबद्दल. त्या व्यक्तीचं जर आपण नाव टाकलं गुगलवरती nick vujicic, तर बरीचशी माहिती मिळते, बरेचसे व्हिडिओ मिळतात. तर हा व्यक्ती आपण बघू शकतो, जन्मताच हात आणि पाय नसलेला व्यक्ती, तर त्याने जीवनामध्ये सर्व काही मिळवलेलं आहे. तो एक इंटरनॅशनल मोटिवेशनल स्पीकर आहे. जवळपास सर्व देशांमध्ये त्याने प्रवास केलेला आहे किंवा त्याचे स्पीच, भाषणं दिलेले आहेत त्यांनी. अगदी भारतामध्ये सुद्धा हा व्यक्ती येऊन गेलेला आहे. तसंच महत्त्वाचं म्हणजे या व्यक्तीचं लग्न सुद्धा झालेलं आहे आणि एका चांगल्या म्हणजे नॉर्मल स्त्रीने की जिचं सर्व काही चांगलं आहे, शारीरिक मानसिक क्षमता सर्व काही चांगले आहेत, अशा स्त्रीने त्याच्याशी लग्न केलेलं आहे. म्हणजे जर एखाद्या जन्मताच हातपाय नसलेल्या व्यक्तीच्या बाबतीत जर असं होऊ शकतं सातत्याने मनस्थिती प्रसन्न ठेवल्यामुळे, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे सर्व काही गोष्टी असतात. आपलं शरीर आपलं व्यवस्थित असतं, आपलं शारीरिक आरोग्य पण चांगलं असतं, मानसिक आरोग्य चांगलं असतं किंवा जीवनामध्ये आपल्याला बऱ्याचशा सोयीसुविधा असतात.
तर त्या दृष्टिकोनातून आपल्या जीवनामध्ये विचारांचं अत्यंत महत्त्व आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि असं सिद्ध झालेलं आहे वैज्ञानिकदृष्ट्या की प्रत्येक 24 तासामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या मनामध्ये सरासरी 60,000 पेक्षा जास्त विचार येतात. त्या दृष्टिकोनातून आपण हे बघितलं पाहिजे की आपले मन आणि मनस्थिती प्रसन्न ठेवण्यासाठी प्रत्येक 24 तासामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो. आणि सध्याच्या काळामध्ये हे करणं महत्त्वाचं आहे, कारण जर आपण जाणीवपूर्वक या गोष्टी नाही केल्या तर जास्तीत जास्त लोकांचे विचार हे निगेटिव्ह असतात. जवळपास 80 ते 85% विचार हे निगेटिव्ह असतात किंवा परत परत होणारे असतात. त्याच्यामुळं आपण तुकाराम महाराजांनी जे म्हटलेलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, किंवा विज्ञानाने सुद्धा ते सिद्ध झालेलं आहे की मनस्थिती प्रसन्न ठेवल्यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रावरती प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मक बदल होतात म्हणजे होतात. तर त्या दृष्टिकोनातून आपण आपली मनस्थिती सातत्याने प्रसन्न ठेवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी करू शकतो हेही आपल्याला आता माहीत पडणार आहे. अशा अनेक गोष्टी करता येतात, ह्याच्यामध्ये काही उदाहरणं आहेत. यातील काही गोष्टी जर आपल्याला जमत असतील तर आपण सहजपणे करू शकतो किंवा इतर काही वेगळ्या गोष्टी सुद्धा आपण शोधून काढू शकता. पहिली गोष्ट आहे आपल्या आवडीच्या गोष्टी करणे, आपले छंद जोपासणे. म्हणजेच आपले इंटरेस्ट किंवा जे हॉबीज आहेत ते आपण आपल्याला माहिती असतं, ते आपण फॉलो केले पाहिजेत. त्यामध्ये मग चित्र काढणे असेल, कविता लिहिणं असेल, काही वाचन करणं असेल, प्रवास करणे असेल किंवा ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला आवडतात, गाणी, म्युझिक ऐकणे, इतर कोणत्याही ज्या ज्या काही आपल्याला आवडीच्या गोष्टी असतात किंवा छंद असतात ते आपण सातत्याने फॉलो केलत राहिले पाहिजे. त्याच्यामुळं आपली मनस्थिती सहजपणे प्रसन्न राहायला मदत होते आणि मनस्थिती प्रसन्न राहिल्यामुळे आणि अनेक प्रकारचे फायदे होतात, हे आता आपल्याला माहीत झालेलं आहे. दुसरी गोष्ट आपण करू शकतो की आपल्या चेहऱ्यावरती नेहमी स्मित हास्य आपण ठेवलं पाहिजे आणि शक्य तेव्हा मोठ्याने असलं पाहिजे. म्हणजे अशा अनेक सोप्या सोप्या गोष्टी आहेत, त्या करून आपण मनस्थिती आपली प्रसन्न ठेवू शकतो, आपण आनंदी राहू शकतो. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे फायदे होणार आहेत. तिसरी गोष्ट आहे की जी आपण सहजपणे करता येते, ती म्हणजे आपण आपल्या आवडीचे खेळ खेळू शकतो. जसं आपल्याला काही खेळ आवडतात, बॅडमिंटन असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, कुठल्याही प्रकारचे खेळ असतात आणि ते आपण खेळले पाहिजेत. त्याच्यामुळेही आपली मनस्थिती प्रसन्न राहण्यासाठी अत्यंत सहजपणे मदत होते. किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर आपण आपल्याला काही इंडोर गेम आवडत असतील, कॅरम असेल किंवा अजून काय असेल तर तेही खेळू शकतो. परंतु ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला सहजपणे जमू शकतात त्या आपण सुरुवातीला जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे.
चौथी गोष्ट की जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा आजूबाजूला लहान मुलं असतील तर त्यांच्यासोबत आपण दिवसातून काही वेळ तरी खेळलं पाहिजे आणि ते खेळत असताना एकदम आपण लहान मुलांसारखं किंवा त्यांच्यामध्ये एकरूप होऊन जर खेळलो तर त्याच्यामुळेही आपल्याला एक चांगला प्रकारचा आनंद मिळतो आणि त्याच्यामुळे आपली मनस्थिती सहजपणे प्रसन्न राहायला मदत होते. पाचवी गोष्ट आता आपल्याला आपण करू शकतो म्हणजे सत्पात्री दान करणे. त्याला म्हणतात random act of kindness. म्हणजे काय की ज्या गोष्टीला, ज्या व्यक्तीला किंवा ज्या घटकाला एखाद्या गोष्टीची गरज असेल त्याला ती गोष्ट मिळवून देण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे एखाद्याला काही जर भूक लागली असेल तर त्याला अन्न देणे, एखाद्याला तहान लागली असेल त्याला पाणी देणे, एखाद्याला काही कुठल्याही गोष्टीची गरज असेल, काही कपड्यांची गरज असेल त्याला कपडे देणे, किंवा एखाद्याला काय आर्थिक समस्या असतील त्याच्यामध्ये आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे मदत करणे. म्हणजे सत्पात्री दान म्हणजे काय की ज्या व्यक्तीला किंवा ज्या घटकांना एखाद्या गोष्टीची खऱ्या अर्थाने गरज असेल त्या गोष्टी त्यांना आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणे, किंवा आपण कमीत कमी एखाद्याला आनंद देऊ शकतो, एखाद्याला हास्य देऊ शकतो, एखाद्याला काहीतरी छोटी मोठी मदत करू शकतो. तर अशा प्रकारे जर आपण गोष्टी केल्या तरी सुद्धा आपली मनस्थिती एक चांगल्या प्रकारे प्रसन्न राहण्यासाठी मदत होणार आहे. सहावी गोष्ट आपल्याला करता येते की नेहमीच पण जेवण आपलं जे आहे ते लक्षपूर्वक व आनंदी मनस्थितीमध्ये केलं पाहिजे. त्याला म्हणतात माइंडफुल इटिंग. म्हणजे जशा प्रकारे आपण जेव्हा जेवण करत असतो त्यावेळेस किंवा जेवण करायच्या अगोदर किंवा जेवण करत असताना जशी जशी आपली मनस्थिती असते तर त्याचा आपल्या संपूर्ण पचन परिणाम होत असतो, पचनावरती परिणाम होतो किंवा एकंदरीत आपला शरीरावरती पण त्याचा परिणाम होत असतो आणि आपली मनस्थिती आपण अशा प्रकारे प्रसन्न ठेवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. सातवी गोष्ट म्हणजे काय की जर आपल्याला काही पाळीव प्राणी आवडत असतील तर त्यांच्यासोबत आपण वेळ घालवला पाहिजे, खेळलं पाहिजे, की जेणेकरून सहजपणे आपण आपली मनस्थिती प्रसन्न करू शकतो किंवा ठेवू शकतो. आठवी गोष्ट करता येते आपल्याला ते म्हणजे काही विनोदी कार्यक्रम, व्हिडिओ आपण पाहू शकतो. आता टीव्हीला पण बघू शकतो, परंतु आता प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन असतो, तर त्याच्या माध्यमातून आपण कोणत्याही वेळेस आपल्या वेळेनुसार काही कॉमेडी व्हिडिओ, शोज वगैरे आपण सहजपणे बघू शकतो. नवी गोष्ट आपल्याला करता येते अतिशय सहजपणे की आपण आपल्या आवडीचं जे संगीत आहे, गाणी आहेत, म्युझिक आहे ते ऐकू शकतो आणि ते ऐकलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला सहजपणे कोणत्याही ठिकाणी आपण आपली मनस्थिती प्रसन्न करू शकतो, मनामध्ये आनंद निर्माण करू शकतो.
दहावी गोष्ट करता येते आपल्याला, ती पण अत्यंत सोपी गोष्ट आहे की सातत्यपूर्ण निसर्ग सानिध्य मिळवणे, म्हणजे नेचर सराउंडिंग. म्हणजे आपल्याला काय की बरेचदा आपण बघतो की आजकाल जास्तीत जास्त लोक किंवा शहरामधली लोक निसर्गापासून लांब चाललेले आहेत किंवा त्यांना निसर्ग सानिध्य मिळत नाही. परंतु जर सातत्याने जर आपण निसर्गाच्या सानिध्यात जात राहिलो तर त्याच्यामुळं एवढे जबरदस्त फायदे होतात, अनेक फायदे होतात. आणि त्याच्यामध्येच मनस्थिती प्रसन्न राहण्यासाठी किंवा आपला mood चांगला होण्यासाठी ह्याचा जबरदस्त फायदा होतो. म्हणजे आपण जर तशा अर्थाने बघितलं एका अर्थाने तर निसर्ग हा एक आपला खरा हितचिंतक आणि मित्र आहे. तसंच 11वी गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे सर्वांशी, म्हणजे घरातील लोकांशी, बाहेरच्या लोकांशी, सर्वांशी आपण एक चांगल्या प्रकारचे नातेसंबंध निर्माण करू शकतो आणि ते टिकून जर आपण ठेवले तर जेवढे आपले जास्तीत जास्त लोकांशी चांगल्या प्रकारचे नातेसंबंध असतील किंवा जास्तीत जास्त लोकांशी आपला गप्पा, मनमोकळे गप्पा, संवाद होत असेल, बोलणं होत असेल, तेवढं आपली मनस्थिती अतिशय सहजपणे प्रसन्न राहायला मदत होते. तर बघा की कोणतीही परिस्थिती एक परिणाम असतो, कुठल्याही व्यक्तीची कोणतीही परिस्थिती हा एक परिणाम असतो आणि तो परिणाम जर आपल्या मनासारखा नसेल तर आपण तो परिणाम बदलू शकतो. कोणत्याही परिस्थितीमधून आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आणि परिणाम मिळवणं नेहमीच एकदम शक्य आहे. फक्त त्यासाठी काय असतं आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की कळत नकळतपणे कोणत्याही व्यक्तीच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण होतो किंवा टिकून राहतो त्यानुसारच त्याला परिणाम मिळत असतात. म्हणून आपण आजचा जो काय आपला व्हिडिओचा विषय आहे की त्याच्या माध्यमातून आता आपल्याला माहीत पडलेला आहे की सातत्याने आपण जर आपली मनस्थिती प्रसन्न ठेवली किंवा त्यासाठी काही सोप्या सोप्या गोष्टी केल्या की ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत किंवा इतर सुद्धा आपण काही गोष्टी शोधून काढू शकतो, तर या गोष्टी आपण करायला सुरुवात करायची आहे. सातत्याने आपण ते करत राहायचे. सुरुवातीला आपल्याला थोडे प्रयत्न करावे लागतात की जाणीवपूर्वक म्हणजे मुद्दामून या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, परंतु हळूहळू आपल्याला त्याची एकदा सवय लागली की ऑटोमॅटिकली त्या गोष्टी ऑटोमॅटिकली होऊन जातात. तरी सातत्याने आपण अशा प्रकारची मनस्थिती प्रसन्न ठेवण्यासाठी जे काही गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी किंवा कृती आपण केली पाहिजे. आणि हे करत असताना मनामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे की या गोष्टींमुळे आपल्याला फायदा होणार आहे किंवा आपलं जीवन बदलणार आहे आणि प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मक परिस्थिती किंवा परिणाम निर्माण होणार आहे. आणि ते करत असताना आपण आपला संयम टिकून ठेवायचा आहे आणि आपल्या समस्या दूर करण्यासाठी किंवा पाहिजे त्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण ज्या काही गोष्टी करत असतो तर त्या करत असताना आपले जे काही प्रयत्न असतात ते बरेचदा बरोबर असतात, आपण योग्य त्या गोष्टी करत असतो, परंतु आपण आपली मनस्थिती प्रसन्न, त्यासोबत जर आपण आपली मनस्थिती प्रसन्न ठेवली आणि सातत्याने जर कृती करत राहिलो किंवा त्याच्यामध्ये आपण संयम ठेवला तर मग प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे कमाल होऊ शकते.
तर आपण प्रत्येक व्यक्तीला जो 24 तासाचा वेळ मिळत असतो, प्रत्येकालाच, जगामध्ये जेवढे काही लोक आहेत प्रत्येक व्यक्तीला 24 तासाचा वेळ मिळत असतो, तर त्याचा आपण नियोजनबद्ध पद्धतीने वापर करून अनेक गोष्टी करू शकतो. तसंच आपलं मन किंवा मनस्थिती प्रसन्न राहील अशा गोष्टी सुद्धा आपण जाणीवपूर्वक नियोजन करून जर केल्या तर संत तुकाराम महाराजांनी जे म्हटलेलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, तर याचा आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष अनुभव आपल्याला येणार म्हणजे येणारच. असा अनुभव अनेक लोकांना आतापर्यंत आलेला आहे आणि अनेक लोकांच्या जीवनामध्ये या तत्वाचा वापर करून अक्षरशः चमत्कार झालेले आहेत. सुरुवातीला काही दिवस किंवा काही आठवडे आपल्याला ह्या गोष्टी मुद्दामून कराव्या लागतात की आपली मनस्थिती प्रसन्न राहण्यासाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टी आपण आता व्हिडिओमध्ये सांगितल्या किंवा इतर सुद्धा काही गोष्टी आपण करू शकतो, तर आपल्याला सुरुवातीला मुद्दामून जाणीवपूर्वक करायला लागतं, लक्ष ठेवून करावे लागतात. परंतु हळूहळू आपल्या शरीराला आणि मनाला त्याची सवय झाली किंवा त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत आणि काही आठवड्यानंतर किंवा काही महिन्यानंतर त्या गोष्टी ऑटो पायलट मोडवरती जातात, म्हणजे जसं ऑटोमॅटिकली आपल्याकडून होऊन जातात आणि त्याचा आपल्याला संपूर्ण जीवनभर म्हणजे संपूर्ण आयुष्यभर प्रत्येक बाबतीमध्ये स्वतःसाठी फायदा होऊ शकतो, आपल्या कुटुंबासाठी फायदा होऊ शकतो, आपल्या आरोग्यासाठी फायदा होऊ शकतो, आपली आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी फायदा होऊ शकतो किंवा आपले नातेसंबंध किंवा इतर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. तर हा व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.